भाजप आमदार सुरेश धस यांनी ढाकणे कुटुंबाची भेट घेतली. यावेळी वैद्यकीय उपचारासाठी लागणारी मदत करण्याचे आश्वासन दिले. तसेच मारहाण चुकीच्या पद्धतीने केली. जी फिर्याद दिलेली आहे भोसलेच्या विरोधात ती रास्त आहे. त्या फिर्यादीवर पोलीस काम करत आहेत, त्याला अटक केली आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीने मारहाण केली. ढाकणे कुटुंबातील सदस्यांचे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधून ऑपरेशन करू व उर्वरित लागणारा खर्च देखील मी करेल असं आश्वासन दिलं. वन विभागाने ही घरं पाडली, त्या नियमाने केलं, त्याची उत्तरे मिळणं गरजेचं आहे. सुरेश धस यांच्याकडून सतीश उर्फ खोक्या यांचे समर्थन. तो एवढा मोठा नाही, जेवढा मोठा करून दाखवला त्याची परिस्थिती काय झाली हे बघा. त्याला मारा त्याला राहायला घर नाही. जे त्याला त्याची शिक्षा मिळाली होती, त्याच्यावर तीनशे सात झाला आहे, तो अटकही झाला आहे. मात्र वन विभागाने कोणतीही नोटीस न देता त्याचे घर पाडण्याचा हा नियम कोणता आहे? सुरेश धस यांनी उपस्थित केला सवाल. या कुटुंबाच्या पुनर्वसनासाठी आम्ही विचार करू, त्यांना तात्पुरत्या स्वरूपात मदत करण्याचा प्रयत्न आहे.
या ठिकाणी मारहाण झालेली आहे.
खाली खाली खाली.
त्यांचे जवळपास सात ते नऊ दात दातांना इजा झालेली आहे, ते बाजूला निघलेले आहेत.
थोडा वर वर घ्या. हं, बस बस.
मुलाला पायाला लागलेला आहे आणि मुक्कामारसुद्धा मोठ्या प्रमाणावरती लागलेले. ची फिर्याद दिलेली आहे भोसलेच्या विरोधात. ती फिर्याद रास्त आहे. त्या फिर्यादीवरती पोलीस काम करतायत आणि त्याला आता अटक केलेला आहे. त्यांची मेडिकलच्या बाबतीमध्ये त्यांचे सौभाग्यवती जे आहे त्यांच्या किडन्या फेल आहे. यापूर्वी ते दोन वेळा मला स्वतःला भेटले होते. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं आणि आत्ताही मी आश्वासन दिलं आहे की ते ऑपरेशन आपण चॅरिटीमधनं त्या ठिकाणी करून देऊ, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला, आणि उर्वरित काही लागलं तर त्याचा खर्चसुद्धा माझ्यापरीने मी झेलण्याचा प्रयत्न करेल.
मात्र त्यांनी गाऱ्हाणं मांडलं होतं की मारहाण कशा पद्धतीने केली गेली, हे अत्यंत चुकीचं हो- घडलं.
अतिशय चुकीच्या पद्धतीने, कारण ते जे दोन मुलं आहेत ते लहान लहान, त्यांचे वय अठरा वर्षाच्या आतले आहे. परंतु काय आहे की हे सततच मला असं वाटतं की फिरतीवरती राहणारे आणि अज्ञानी लोक, रानटीपणा अंगात असल्यामुळं हे प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे.
ओके.
तर शिरूर तालुक्यात वृक्ष लागवड किंवा वृक्ष शून्य टक्क्यावर आले. जेवढा बी पैसा वन खात्याचे लोक इथं खर्च करतायत त्याचं एक शून्य टक्केसुद्धा काम बाहेर दिसत नाही आणि आपलं हे लपवायसाठी हे असले काहीतरी कृत्य करायचा धंदा वन विभागाच्या लोकांनी केला.
या प्रकरणाची चौकशी व्हावी, दोषी वन अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी का?
शंभर टक्के मी forest conservation act nineteen eighty three प्रमाणे हे कोणत्या कायद्याने केलं, एटी थ्रीच्या कायद्याने केलं तर एटी थ्रीला सुद्धा अमेंडमेंट आलेली, त्या अमेंडमेंटचा यांनी विचार का केला नाही याचं घर पाडण्यापूर्वी? कारण हे जे अतिक्रमण आहे, जे जे घर आहे ते साठ वर्षापूर्वीचं आहे. ओके,
Okay okay thank you thank you.
काढू द्या, कोणाला काय काढायचं ते चलू द्या. होय.